नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद करून 3,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार मनोज परदेशी व पोलीस हवालदार अतुल पाटील यांच्या गोपनीय बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आर्यन केटरर्स, विनयनगर, Nashik येथे सापळा रचून संशयित आरोपी सलमान छंगा खान, राहणार अख्तर खान यांचे आर्यन केटरर्स दुकानात, विनयनगर, Nashik, मूळ राहणार उत्तर प्रदेश यास ताब्यात घेतले. त्याचेकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यातील सोन्याचे मंगळसूत्र, Bajaj Activa moped, motorcycle, mobile phone असा एकूण 2,28,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच गायके कॉलनी, दत्त मंदिरजवळ, Nashik रोड येथून एका महिलेची चैन बळजबरीने विस्कावून निघून केल्याचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हा उघडकीस आला आहे. सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली चैनही त्याने त्याचा मित्र अमोल मधुकर शहाणे, राहणार दसक जेल रोड, Nashik रोड यास विक्री केली असल्याने त्याचेकडून 14 ग्राम वजनाची 1,19,000 रुपये किमतीची सोन्याची लगड जप्त करण्यात आली आहे. अशा प्रकारे Nashik शहरातील इंदिरानगर उपनगर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस आणून दोन आरोपी जेरबंद करून एकूण 3,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, मनोज परदेशी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.